Smart Ahmednagar News.
इंदापूरमध्ये बारावीत उत्तुंग यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ. शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट आणि अल्फाबाईट कॉम्प्युटर्सचा उपक्रम. इंदापूर, दिनांक सात मे दोन हजार पंचवीस. विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वाला दाद देण्यासाठी शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट आणि अल्फाबाईट कॉम्प्युटर्स यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेत उत्कृष्ट यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ अल्फाबाईट येथील हॉलमध्ये आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला एम एस सी I टीचे सुमारे दोनशेहून अधिक विद्यार्थी, पालक आणि नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून इंदापूरचे गटशिक्षणाधिकारी माश्री अजिंक्य खरात साहेब उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की गुणवत्ता हे केवळ गुणांमध्ये नसते, ती आपल्या दृष्टिकोनात आणि कृतीतही असते. आजच्या काळात मार्क्सपेक्षा ज्ञान व कौशल्यास अधिक महत्त्व आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कौशल्य आत्मसात केली पाहिजे. यावेळी शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे खजिनदार व अल्फाबाईटचे प्राचार्य श्री तुषार रंजनकर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना सांगितले की विद्यार्थ्यांचे यश हे केवळ गुणपत्रिकेपुरते मर्यादित नाही, तर ते त्यांच्या आत्मविश्वासाचे, सातत्यपूर्ण प्रयत्नांचे आणि योग्य मार्गदर्शनाचे प्रतीक आहे. ग्रामीण भागातील मुलांमध्ये अमर्याद क्षमता आहे. त्या योग्य त्यावेळी ओळखून त्यांना प्रोत्साहन देणे सर्वांचे कर्तव्य आहे. शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट आणि अल्फाबाईट कॉम्प्युटर्सच्या माध्यमातून आम्ही शिक्षण, कौशल्य विकास, मार्गदर्शनासाठी सातत्याने कार्यरत राहू. कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांना भेटवस्तू व गुलाब पुष्प देऊन गौरवण्यात आले. यावेळी बारावीतील विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त करत इतर विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. या समारंभासाठी बारावी परीक्षेत उत्तुंग यश मिळवणारे विद्यार्थी अथर्व अडसूळ, संध्या सानिका वाघमारे, समृद्धी उत्तेकर, सायली मखरे, धम्मादिनी मखरे, ऋतुजा शेलार यांचा सन्मान करण्यात आला. आभार प्रदर्शन संस्थेचे विश्वस्त श्री अरविंद गारटकर यांनी केले. यावेळी ते म्हणाले की विद्यार्थ्यांचा सत्कार म्हणजे त्यांच्या पुढील प्रवासासाठी दिलेला आत्मविश्वासाचा शिधा आहे. आमच्या संस्थेच्या प्रत्येक उपक्रमामध्ये सामाजिक बांधिलकी हीच आमची ओळख राहिली आहे. यावेळी संस्थेच्या आरोग्य केंद्र विभागाचे प्रमुख श्री महादेव चव्हाण, कोपीवरची शाळा प्रमुख श्री भारत बोराटे आणि संस्थेचे कार्यकर्ते श्री अमितभाई अत्तार उपस्थित होते. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांना केवळ सन्मानच नव्हे, तर प्रेरणा देणारा ठरला. उपस्थितांनी या कार्यक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले आणि भविष्यात अशा आणखी कार्यक्रमाच्या अपेक्षा व्यक्त केला. प्रतिनिधी राजू पाळेकर.